तर चला आपण सुरुवात करूया आता कैरीचं सरबत करायला. तर त्याच्यासाठी आता कैऱ्या लागतीलच. आता कैऱ्या मी पहिले कैरी छान आता कट करून झालेली सर्व. आता ही आपल्याला एका बाउलमध्ये किंवा जे मोठी असेल तेवढं मोजून घ्यायची आहे. आता ही एवढं बाउलमध्ये भरली मस्त. दोन चमचे किंवा आपल्याला लागत असेल तशा प्रमाणात मी तीन चमचे घेते. त्याचं प्रमाण आपण वाढवू शकतो नंतर चव बघून. आता याच्यात टाकायचं आहे खोबऱ्यासाठी जास्त लागते थोडं पाणी. Swati Kapadane YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात Swati Kapadane YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कोणी ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला म्हणजे Swati Kapadane YouTube channel subscribe केलं नसेल तर नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर येणार आहे. मी कैरीचं तुम्हाला आता उन्हाळा लागलेला आहे तर कैरीच्या पन्ह्याची रेसिपी पण तुम्हाला शेअर केलेली आहे. तर आज बनवणार आहे मी कैरीचं सरबत. आणि जसं आता लिंबू पण बा उन्हाळ्यामुळे लिंबू खूपच महाग होतात मार्केटमध्ये, दहाला एक मिळतो किंवा पंधरा, कधी कधी वीसला पण एक मिळतो, तर तेवढं परवडत नाही आपल्याला. तर कैरी पण तेवढीच पौष्टिक आहे आणि तेवढाच आपल्याला पोटामध्ये त्याचा थंडावा पण असतो. तर कैरीचं आणि इतकं पटकन होतं ना की कोणी पाहुणे आले तर आपण स्टोअर पण करू ठेवू शकतो आणि करताना जेव्हा आपल्याला पटकन लागत असेल तेव्हा पटकन बनतं. तर चला आपण सुरुवात करूया आता कैरीचं सरबत करायला. तर त्याच्यासाठी आता कैऱ्या लागतीलच. आता कैऱ्या मी पहिले धुवून घेतलेल्या आहेत, ह्या थोड्या आंबट आहेत. तर आता मी पहिले त्याचा वरचा साल काढून घेते. हे पहिले वरचंही काढून घेते. हे काढून घ्यायचं म्हणजे चिका चीक तर धुवून घेतलेलं आहे मी. आता सर्वांचं काढून घेते. चार कैऱ्या आहेत त्या. आता त्याचं वरचं साल काढून घेते. हे थोडे छोटी साईज आहे म्हणजे ह्या कैऱ्या थोड्या आंबट आहेत आणि आंबट खरंच छान लागतं. तसं मार्केटमध्ये आता त्या कैऱ्या मिळतात त्या कलम केलेल्या, त्यांचं जास्त आंबटपणा नसतो, खोबऱ्यासारख्या लागतात, त्यांचं पण छान लागतं. पण आज मी मुद्दामच आंबट आणले कारण आवडतं मुलींना पण आम्हाला पण छान लागतं ते. आता काढून घेते पूर्ण. आता वरचं साल काढून घेतलेले, आता याचे कटिंग करून घेऊया. कोय काढून घ्यायची, बारीक तुकडे सर्व करून घेते.
कैरी छान आता कट करून झालेली सर्व. आता ही आपल्याला एका बाउलमध्ये किंवा जे जेवढी असेल तेवढं मोजून घ्यायची आहे. आता ही एवढं बाउलमध्ये भरली मस्त, एवढी झाली. आता त्याचं माप घेतलं आहे. आता हे एवढीच आपल्याला साखर घ्यायची आहे मिक्सरमध्ये. आता हे मिक्सरमध्ये टाकून देते. एवढंच माप आता मी साखर घेते. आता तेवढ्याच जेवढं कैरीचं आपण तुकडे घेतलेले तेवढ्याच आपण साखर घेऊया. आता हे बघा, ही थोडी आंबट आहे, याच्यात मी एक्स्ट्रा घेतलं तरी चालेल साखर, पण आता प्रमाण बघून घेते. आणि याच्यात तुम्ही गुळ घेऊ शकता. आता मी साखर टाकली, गुळाचंही प्रमाण तेवढंच प्रमाण घेऊ शकता. आता याच्यात थोडं मी एक चमचाभर पाणी टाकते, किंवा पाणी नाही टाकलं तरी त्याला एकदा फिरवून बघा, जर पाणी सुटलं तर मग काही गरज नाही. मी आता त्याच्यात फिरवून घेते. आता हे फिरवून झालेलं आहे. आता याच्यात थोडं आपण काळं मीठ टाक काळं मीठ टाकून घेते चवीला, बस चवीपुरतं. नंतर आपण वरून पण टाकू शकतो, पण आता मी टाकून घेते थोडंसं. मस्त घोळ तयार झालेले आहे. आता कैरी कैरीच्या सरबतासाठी हे तयार झालं आहे घोळ. आता आपण सरबत करून पाहूया. आता आपण सुरुवात करूया कैरीचं सरबत करायला. आता हा घोळ तयारच आहे. आता नंतर मी हा एका याच्यात स्टोअर करून ठेवेल फ्रीजमध्ये, म्हणजे जेव्हा लागेल तेव्हा आपण काढून घेऊ शकतो. आता हे करताना आपल्याला हे दोन चमचे किंवा आपल्याला लागत असेल तशा प्रमाणात मी तीन चमचे घेते. तसं प्रमाण आपण वाढवू शकतो नंतर चव बघून. आता याच्यात टाकायचं आहे थंडासाठी बर्फ टाकते दोन. आता हे पाणी, ह्याच्या हे तुकुंड आहे किंवा सब्जा म्हणतात त्याला, हे पण थंडीसाठी, थंड पोटामध्ये थंडसाठी खूप छान असतं. उन्हाळ्यामध्ये तर खरंच प्यायला पाहिजे हे टाकून. आणि हलवून घ्यायचं आहे. याच्यात तुम्ही आता माझ्याकडे पुदिना अवेलेबल नाही आहे तर पुदिनाचे थोडे पानाचे तुकडे टाकले ना तरी छान लागतील, किंवा मिक्सरमध्ये पण घेऊन घेतलं तुम्ही हे करताना तरी चालेल, किंवा याच्यात टाकले तरी छान. पुदिनाही पोटामध्ये थंडावा निर्माण करतो गरमीमध्ये. थंडगार कैरीचं सरबत तयार. आता मी आता टेस्ट घेऊन बघते.
रिअली खूप सुंदर लागतं आहे आणि थंड आणि कैरीचा आंबटपणा खूप मस्त लागतं आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि क करून पाहिलं तर मला कमेंट्सद्वारे नक्की सांगा की कसं वाटलं ते. अगदी साधी सोपी पद्धत आहे. आता मी हे जे केलेलं आहे ते मी आता एका बरणीमध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे जेव्हाही लागेल तेव्हा करता येईल. आता गूळ आहे ना साठवून ठेवते. आता टप्परवेअरचा जे डब्बा आहे त्याच्यात मी काढून ठेवते, म्हणजे जेव्हा लागेल तेव्हा आपल्याला सरबत करायला तयार. पॅक फ्रीजमध्ये ठेवून देते. चला या सरबत घ्यायला. आणि ज्याने कोणी खरंच सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला करा. असे नवनवीन तुम्हाला आणि कोणाला वाटलं की दुसरे कोणते व्हिडिओ तुम्हाला पाहायची इच्छा आहे ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आपण परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.